आईनं लहान बाळाला काय शिकवलेलं असतं? चांदोबा जो आहे तो तुमचा मामा आहे किंवा तुझा मामा आहे असं आईनं शिकवलेलं असतं. मग एकदा काय होतं, तो लहान जो मुलगा असतो तो काय करतो, चांदू मामाला पाण्यामध्ये बघतो आणि त्या मुलाला काय वाटतं, चांदू मामा पाण्यामध्ये बुडायला लागलेला आहे असं त्या मुलाला वाटतं. परंतु चांदू मामा बुडत असतो का? नाही. तर काय असतं, चंद्राचं प्रतिबिंब त्या पाण्यामध्ये पडलेलं असतं. मग तो मुलगा काय म्हणतो आपण बघूया. बघा मुलगा काय म्हणतो, धाव धाव आई, धाव धाव ताई, धाव धाव आई, धाव धाव ताई, आबाळ पाण्यात पडलंय ग, चांदोबा खोलात बुडतोय ग. असं म्हणायचं, आबाळ पाण्यात पडलंय ग, चांदोबा खोलात बुडतोय ग. ताऱ्याशी लपाछपी खेळताना, ढगांच्या आगे मागे लपताना, ताऱ्याशी लपाछपी खेळताना, ढगांच्या आगे मागे लपताना, घसकन घसरून हात पाय पसरून, घसकन घसरून हात पाय पसरून, धपकन पाण्यात पडतोय ग, चांदोबा खोलात बुडतोय ग. धाव धाव आई, धाव धाव ताई, आबाळ पाण्यात पडलंय ग, चांदोबा खोलात बुडतोय ग. उठा कोणीतरी, दोरी घ्या दोरी, कागताई गुपचूप बसलीस ग, चांदोबा खोलात बुडतोय ग. धाव धाव आई, धाव धाव ताई, आबाळ पाण्यात पडलंय ग, चांदोबा खोलात बुडतोय ग.
मुळू मुळू रडतोय, आईला शोधतोय. मुळू मुळू रडतोय, आईला शोधतोय. गर गर पाण्यात फिरतोय ग, चांदोबा खोलात बुडतोय ग. आता आपण हेच गाणं काय करूया, फास्ट मध्ये म्हणूया. धाव धाव आई, धाव धाव ताई, आबाळ पाण्यात पडलंय ग, चांदोबा खोलात बुडतोय ग. ताऱ्याशी लपाछपी खेळताना, ढगाच्या आधी मागे लपताना, ताऱ्याशी लपाछपी खेळताना, ढगाच्या आधी मागे लपताना, घसकन घसरून हात पाय पसरून, घसकन घसरून हात पाय पसरून, भक्कन पाण्यात पडतोय ग, चांदोबा खोलात बुडतोय ग. उठा कुणीतरी दोरी घ्या दोरी, उठा कुणीतरी दोरी घ्या दोरी, कागताई गुपचूप बसलीस ग, चांदोबा खोलात बुडतोय ग. मुळू मुळू रडतोय, आईला शोधतोय, मुळू मुळू रडतोय, आईला शोधतोय, गर गर पाण्यात फिरतोय ग, चांदोबा खोलात बुडतोय ग. धाव धाव आई, धाव धाव ताई, आबाळ पाण्यात पडलंय ग, चांदोबा खोलात बुडतोय ग. Okay, thank you. बसा खाली.